एवढं एवढं कर.
बस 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 तेवढं.
बस तर कापायची.
नाही नाही.
नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, Musafir MH28च्या या भागामध्ये मी आलो आहे फिरता फिरता मराठवाड्यामध्ये. आमचं बुलढाण्याचं एक कुटुंब या दहीफळ गावामध्ये स्थायिक झालं होतं. रात्री त्यांच्याकडे मला मुक्कामाचा योग आला आणि त्यांनी तिकडे बुलढाण्यावरून येऊन या भागात येऊन स्वतःची एवढी डेव्हलपमेंट केली आहे. ती डेव्हलपमेंट तुम्हाला मी आज त्यांची दाखवणार आहे. त्यांचं नाव आहे ठोंबरे, गजानन ठोंबरे आणि त्यांचे मोठे भाऊ. तर मंडळी, आपण त्यांचं शेत पाहूया आणि त्यांनी या भागात येऊन स्वतःचा जो सर्वांगीण विकास केलेला आहे तो सुद्धा पाहूया. चला तर मग मंडळी. तर मंडळी, हे आहेत आमचे पूर्वीचे मित्र बाबासाहेब ठोंबरे. तर मंडळी, हे पहा, घराच्या मागच्या भागाच्या परसामध्ये अतिशय सुंदर असे त्यांनी झाडं लावलेली आहेत. आणि हे पहा, त्यांचे दुसरे भाऊ, लहान भाऊ गजाननराव ठोंबरे. गजूभाऊ कसे आहे? चांगले आहे. यांनी इथे येऊन पहा, ही शेती त्यांची छानपैकी यांनी बकऱ्याचं छोटंसं फार्मसुद्धा डेव्हलप केलेलं आहे आणि त्यांची स्वतःची बुलेरो गाडी पहा ही. आणि मंडळी, इकडे पहा, हे ट्रॅक्टर आहे. असे दोन ट्रॅक्टर त्यांच्याकडे आहे. आणि हा ऊस त्यांनी लावलेला. 32 एकराचा यांचा पट्टा आहे. अतिशय सधन असे हे शेतकरी आहेत. गजूभाऊंची दोन मुलं का?
हो.
दोन मुलं आहेत, अतिशय मेहनती आहेत. काल रात्री एक तासामध्ये त्यांनी हे पूर्ण शेत पाळी मारली. त्यांनी एका तासामध्ये पाळी मारली आणि नंतर मग त्यांनी जेवण केलं. मंडळी, होत नाही का? यांनी जनावरांना खाण्यासाठी गिन्नी गवतसुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. हा ऊस आहे. किती एकरात आहे हा? 5 एकरामध्ये ऊस आहे आणि संपूर्ण शेतामध्ये त्यांनी व्यवस्थितरित्या पाईपलाईनसुद्धा केलेली आहे. हाही पहा ऊस, हा भरून राहिला का? अच्छा, त्यांचं शेत मला ते पूर्ण दाखवत आहेत. मंडळी, आपण म्हणतो गावाकडे विकास नाही, पण गावाकडे गेल्यानंतरच खरा विकास आहे असं माझं मत आहे. आपण कृत्रिम जगामध्ये जगतो. शहरी जीवन हे फार कृत्रिम जग आहे. खरं जग जे आहे ते शेतामध्ये गेल्यानंतरच कळते. हां.
हा 265 क्रमांकाच्या जातीचा ऊस असून मंडळी एकदम त्याचं पेर पहा तुम्ही, जवळपास 1000 टन ऊस वर्षाला होतो. 2700-2800 रुपये टन म्हणजे 20 ते 25 लाखाचा दरवर्षी ऊस होतो. ही सरकी लावली आणि ही पहा मंडळी केळी. आता केळीकडे जाऊया. तर मंडळी ही आहे त्यांची केळीची बाग. किती एकरात आहे गजूभाऊ ही? 2 एकरामध्ये केळीची बाग आहे. पहा मंडळी ही केळ. मंडळी त्यांची ही केळीची बाग पूर्ण 5 एकरामध्ये विखुरलेली असून सरासरी प्रति एकरी उत्पन्न हे 5 लाखाचं येत आहे त्यांना. हा केळीचा घड आता किती दिवसात कापणीवर येईल? हा का आलाय?
नाही नाही, अजून टाइम आहे.
याला किती दिवस वेळ आहे?
एक महिना टाइम.
1 महिना वेळ आहे अजून.
हो हा.
आपलं केळीचं कमळ आणि त्याच्यातून पहा कशी छोटी छोटी कमळ, आपलं केळी, केळीचं कसं फणी लागते पहा.
केळीचं कमळ त्याच्यात केळीची डझन येते. हम्म हम्म. फणीच असते. त्याच्या खालून एक सोबत येते.
आणि ही अशी खाली हां
एक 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 येते ना.
हे एक एक येत राहतं मागून आहे ना.
हो, ते निघणारच आहे आता. याचं काम झालं ना ते निघ.
पूर्ण घड तयार होतो एकदम.
आलं आलं आलं.
वैष्णवी काढायला लागली व्हिडिओ.
बरोबर आलं.
थोडे थोडेच कापतायत. टाका व्हिडिओ होता, टाकलं नाही कधी तर लक्षातच ठेवा.
हे जुने विहीर आहे का आता बांधली? पहा विहीर, नितळशार पाणी. विहिरीवर 3 मोटारी लावल्या असून मंडळी याचं पाणी किती उपसा केला तरी कमी होत नाही. हाताने पाणी घ्यावं असं यामध्ये पाणी आहे. नमस्कार मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी musafir MH28च्या या भागामध्ये मी आलो आहे फिरता फिरता मराठवाड्यामध्ये. आमचं बुलढाण्याचं एक कुटुंब या दहीफळ गावामध्ये स्थायिक झालं होतं. रात्री त्यांच्याकडे मला मुक्कामाचा योग आला आणि त्यांनी तिकडे बुलढाण्यावरून येऊन या भागात येऊन स्वतःची एवढी डेव्हलपमेंट केली आहे. ती डेव्हलपमेंट तुम्हाला मी आज त्यांची दाखवणार आहे. त्यांचं नाव आहे ठोंबरे, गजानन ठोंबरे आणि त्यांचे मोठे भाऊ. तर मंडळी आपण त्यांचं शेत पाहूया आणि त्यांनी या भागात येऊन स्वतःचा जो सर्वांगीण विकास केलेला आहे तो सुद्धा पाहूया. चला तर मग मंडळी, आमराई आणि हे त्यांचं जुनं घर आणि हे त्यांनी बनवलं नवीन घर.
पहा इथलं वातावरण, छानपैकी जांभळीची झाडंसुद्धा लावलेली आहे, नारळाची सुद्धा झाडं आहेत. हे मंडळी, हे त्यांचं घर आहे, हे ट्रॅक्टर आहे आणि तुम्ही ऊसाची शेती आणि केळीची शेती तर पाहिलीच आहे. हा समोरून जाऊन हे त्यांचं घर नाही असं, ह्या त्यांच्या पत्नी, हे त्यांचं किचन. वहिनी मस्तपैकी पोह्याचा नाश्ता करतायत
बुलढाणा, पुऱ्या बुलढाणा पाहिला पाहिजे.
आणि हे त्यांची मागची परसबाग.
आता तू पुरं बुलढाणा, आता एक दिवस आला.
खाली नाही पाहिलं होत, पाहिले पार.
का हो, बाहेरून असं वाटते आपण जाऊ शकत नाही, पण आतमधून आलो.
हा हा.
बाई काय विकतात हे कोम लोक,
कम
ते या सवासणीला ऐकतात ना ते.
ते
इतकं विकतात त्या ह्याच्यात.
हे आमच्या बाबासाहेब ठोंबरेंच्या मिसेस आणि ह्या गजूभाऊंच्या मिसेस आणि त्यांच्या ताईसाहेब आमच्या बबिता ताई,
महालक्ष्मीच्या. नमस्कार.
नमस्कार. <laughs> आणि हे यांची केळी पहा कसं, यांची मेहनत तुम्ही पहा आणि नंतर मग हा यांचं वैभव बघा.
त्यांचं वैभव बी पहा.
दिवसभर काम करता नाही तुम्ही या शेतात?
मग काम केलं तेव्हाच फळ आहे. आहे तर बसून तोंडात थोडी बसते काही.
घरात झोपून काम करतात.
हे आजूबाजूनी येतात का ग रुपये?
हे काढून टाकायला लागतं पील म्हणतात त्याला.
नाही, काढून टाका लागतं ते. ते येऊन देत नाही ना, याची खोड असं होऊन देत नाही ना ते.
मग याचं असं केळीचे ते निघतात ना, एक एक असं फुलतं, मग ते खाली येतं, मग त्याला छाटून टाकावं लागतं.
आपण काम कसं म्हणतात ते, असं वाचतं म्हणतात ते डाळ हे हे ना, त्याचा आतला आवाज करतो.
मग ते एवढी दांडे वर पडते ते हे एवढी अशी
आता याच्या खाली आहे बघा, याच्या खाली सुद्धा डझन केळाचं ना, आता काही फुटलं हे बघ, हे हे पान याला पानाखाली ह्या बघ, अशी केळी.
तयार होऊन राहिले ते, फुटून राहिले ते.
अरे
ना
तसं नका काढू ना ते फणीच पाडले.
हा बा बा बा. हा, याला याच्यानंतर परत असं पन्ना आला का परत असं हे नाही का हे तसं पान उघड, पान उघडत उघडत जात, एक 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 उघडत जात.
एक एक उघडत जातो ते आणि एक एक फणी टाकत जातो
आहे ना?
हा
केळाची फणी.
उघडा नोनी, तुमच्या हाताने उघडा नाही ना, थोडंसं उघडून
नका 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 या आणि इकडून मग समोर या ना असं ते
हा. हम्म, हम्म.
हे.
कशाला नुकसान करता.
हे बघ असं होतं.
हां हां,
किती मस्त पाणी आली निसर्गिक.
हा निसर्ग. आणि याच्या खालून परत ही येणार सगळे मग आणि त्याचं काम नाही.
पुन्हा असे चांगले लांब वर येतील.
हो हा, कमळ,
कंबळ, केळीचं कंबळ.
आपलं केळीचं कमळ आणि त्याच्यातून पहा कशी छोटी छोटी कमळं, आपलं केळी, केळीचं कसं फणी लागते पहा.
केळीचं कमळ त्याच्यात केळीची डझन येते. हम्म हम्म.
फणीच असती.
आणि ही अशी खाली हां.
सोबत येते. एक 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 येते ना.
हे एक एक येत राहतं मागून, आहे ना?
हो, ते निघणारच आहे आता. याचं काम झालं ना, ते निघून जातं मग. त्याच्यानंतर परत खाली केळीचा गड येतो.
हे असा घड तयार होतो तसा. कमी येतात केळं.
म्हणजे कमी येते ती. अहो, एका जण
त्या दात्र्याचा वेळा पाहिजे होता.
दात्रेचं नाही.
नाही, मग खालचा घाण कापायचा नाही इकडचा.
असं मोडून घेतलं तर चालतं रंजना.
नाही मोडायची ती. काय मोडायची?
इकडून घेऊन खालचा.
असं खालचं येईन, असं हे करता, पण ते वर असं टांगले.
लोकं बरोबर काढतात फण्या.
हा, त्यांना येत बरं.
त्यांना कळतंय, ते असं गडद कापून घेते.
नाही, थांबा.
हे असं तुम्हाला बस एवढं एवढं कर.
बस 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 तेवढं.
बस.
तर कापायची.
नाही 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 नाही, या व्हिडिओ होता टाकलं नाही कधी तर लक्षातच ठेवा.
ठोंबरे कुटुंब, हे पहा, यांचा हा वानोळा. यांनी दिला गावरान लसण, या भरपूर थैलीभर शेंगा आणि हे बाजरी. हा असतो शेतकऱ्याचा खरा मनाचा मोठेपणा. नाही तर आपल्याकडं दोन शेंगासुद्धा देत नाही कोणी. तर मंडळी, ठोंबरे मंडळीचं तुम्ही शेतही पाहिलं आणि त्यांचं मन हे त्यांच्या शेताप्रमाणे किती मोठं आहे हेही पाहिलं. तर मंडळी, आता त्यांचा निरोप घेण्याची वेळ आली. आम्ही आता निघतोय पैठणकडे.